इथं येत असताना मला कळालं की माजी खासदार या भागातून झाले आढळराव साहेब यांना म्हाडाचं चेअरमनचं पद तिथं मिळालं. लोकसभा इलेक्शनच्या आधी एखादं पद जेव्हा मिळतं तेव्हा ती व्यक्ती उमेदवार सहसा राहत नाही असं समजूत सगळ्या लोकांची आहे. काही दिवसांपूर्वी अजितदादांच्या घरातून काही लोक इथं देवदर्शनासाठी आणि या परिसरामध्ये येऊन गेले होते असं कळालं. त्याच्यातून मीडियामध्ये आणि लोकांमध्ये चर्चा कुठेतरी सुरू झाली की आता मावळ नाही तर आपण शिरूरमध्ये उभं राहावं आणि त्या चर्चेचा एक भाग म्हणून कुठेतरी इथं मी फक्त नमूद केलं. ते होईलच असं मी बोलणार नाही, कारण का बारामतीतच अजून त्यांच्या कुटुंबातलं नाव कुठलंही जाहीर झालेलं नाही. जेव्हा हे दोन्ही जाहीर होतील तेव्हाच आपल्याला कळेल. पण आपल्याकडनं, साहेबांकडनं अमोल कोल्हे हेच उमेदवार राहणार आहेत आणि हेच पुढचे या भागातले खासदार असतील. जेव्हा मी आमदारकीला पूर्वी उभं राहायचो होतो त्याच्या आधीच या भागातून चर्चा होती मी खासदारीला उभं राहील. त्यावेळेस फक्त ती चर्चा होती, आता सुद्धा ती चर्चाच आहे. मी कर्जत जामखेडला सोडणार नाही, कारण कर्जत जामखेडने मला लढायला शिकवलं. तिथले लोक माझ्यावर प्रेम करतात, मी त्यांच्यावर प्रेम करतो. त्यांच्यामुळे माझी ओळख या राज्यामध्ये झालेली आहे, देशामध्ये झालेली आहे. त्यामुळे मी आमदारकीच लढणार. पण जिथं कुठं आपल्या विचाराचे खासदार निवडून आणण्यासाठी कार्यकर्ता म्हणून काम करण्याची जरूरत लागेल तिथं मी नक्कीच या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांसारखं तिथं जाईल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.